श्री स्वामी समर्थ. केअर टेकर भाग ८३. किचनमध्ये खमंग वास पसरलेला होता. आशा आणि मीरा दोघी खव्याचे गुलाबजामुन करत होत्या. एकीचा गुलाबजामुन करण्याचा अनुभव तर दुसरीची नवनवीन उत्सुकता आणि त्यातून तयार होत होता गोड गोड संवाद. तेवढ्यात हॉलमध्ये आरव आणि जगदीश काका सोफ्यावर निवांत बसले होते. आरवचं लक्ष मात्र पुन्हा पुन्हा किचनकडे जात होतं. दरवेळेस मीराचं गुलाबी चेहरा आणि तिचं हसणं त्याच्या नजरेस भिडत होतं. थोड्या वेळाने आशा आणि मीरा दोघीही गुलाबजामुन भरलेली बाऊल घेऊन बाहेर आल्या. आशा आणि मीरा हातात गुलाबजामुनचे बाऊल घेऊन हॉलमध्ये येतात. त्यावेळी खमंग वासाने आरव, जगदीशराव यांचं लक्ष बरोबर तिकडेच वळतं. आशा हसतच त्यांच्या समोर येते आणि बोलते, चला आता टेस्ट करा आमच्या मीराचे खास गुलाबजामुन. सगळ्यांना बाऊल मिळतात. आरव एक घास घेतो आणि डोळे मिटून चव घेतो. आरव गंभीरपणे पण हसत ते गुलाबजामुनची चव घेत बोलतो, आई हे ना, हे काहीतरी जास्तच भारी आहे. परफेक्ट टेक्स्चर आणि चव अगदी परफेक्ट आहे. आशा हसून बोलते, बस रे आता, आईचं कौतुक पुरे झालं, आता होणाऱ्या बायकोचं कौतुक करायचं. हे गुलाबजामुन मीराने केलेत, मी फक्त माझी पद्धत सांगितली. हे ऐकताच मीरा लाजून खाली बघते. गाल गुलाबी होतात. आरव पण नकळत हसतो आणि तिच्याकडे नजर जात राहते. जगदीश थोडंसं खोडकरपणे बोलतात, आरव, मीरा, तुमच्या दोघांमुळेच मला काहीतरी गोड खायला मिळते बरं का, नाहीतर मला गोडांवर बंदी आहे आणि हिचं काही मला गोड खाऊन द्यायचंच नाही. आशा डोळे मोठे करत बोलते, अहो तुम्हाला शुगर आहे माहिती आहे ना? आज तर ठरवलं होतं तुम्हाला गुलाबजामुन नको द्यायचं, पण म्हटलं लेकाचं लग्न ठरलं आहे तर थोडा गोडवा हवाच ना. जगदीश थोडं लाडीकपणे बोलतात, आता माझी सून घरी येणार आहे ना, तर मला हवं तेच मी सांगेन तिला. तुझं मी आता काहीच ऐकणार नाही आशा. जगदीशरावांचे बोलणे ऐकून सगळेजण खळखळून हसू लागतात. मीरा मात्र नाजूक आवाजात बोलते, नाही हो बाबा, तुम्हाला शुगरचा त्रास आहे ना, हे माहिती आहे मला सुद्धा. मी तुमचं सगळं काही आवडीचं जेवण बनवून देईन, पण जास्त गोड नाही हं. तेच मीराचे बोलणे ऐकून आशा आनंदाने हसते आणि बोलते, हां आता बघा, बोलली माझी सून, आता माझं ऐकण्यापेक्षाही जास्त काळजी घेते तुमची. हे ऐकता जगदीशराव नकळत तोंड पाडतात, जणू काही त्यांचं गोडावरून अधिकार गेल्यासारखाच ते अभिनय करतात. आणि जगदीशराव थोडं नाराजून बोलतात, आता या घरात माझं कोण ऐकत नाही, मीच एकटा झालोय. जगदीशरावांचं हे बोलणे ऐकून सगळेजण हसतात. सगळ्यांचे गुलाबजामुन खाणं संपलेलं होतं. आशा काकू सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघतात, मग हलकेसे हसतात आणि आरवकडे वळतात.
आशा थोड्या गंभीर पण प्रेमळ आवाजात बोलतात, आरव, अरे जरा इकडे मीराच्या शेजारी बस बरं. आरव गोंधळून बोलतो, का गं आई, काही झालं का? तेच आरवचे बोलणे ऐकून आशा हसते आणि बोलते, अरे काही नाही रे, तू बस तर, विचारू नकोस. आरव हसतच मीराच्या शेजारी येऊन बसतो. मीरा थोडीशी संकोचते, पण तिच्या चेहऱ्यावर एक हलकं हास्य असतं. दोघं शेजारी शेजारी बसतात. आशा लगेच किचनकडे वळते आणि आवाज देते, माधवी, ए माधवी, ऐकलंस का? अगं किचनमधून थोडं मीठ आणि मिरच्या घेऊन येतेस का बाहेर? लवकर आण गं. आशाचे बोलणे ऐकून किचनमध्ये असलेली माधवी म्हणजे एक सर्वंट आतून हसत बोलते, हो बाईसाहेब, आलेच बाईसाहेब. थोड्याच वेळात माधवी एक छोटंसं ताट घेऊन येते, ज्यात थोडं मीठ आणि सुक्या मिरच्या ठेवलेल्या असतात. आशा ते ताट हातात घेतात, मग थेट आरव आणि मीरासमोर उभ्या राहतात. सगळ्यांचं लक्ष आता त्या दोघांवर होतं. वातावरण हळूहळू शांत होतं. आशा हळूवार आणि भावनेत बोलतात, माझा लाडका लेक आणि माझी होणारी सून मीरा, तुमचं नातं असंच गोड राहो, एकमेकांवरचं प्रेम कायम टिको, कोणाचं वाईट डोळा लागू नये म्हणून ही दृष्ट काढते. ते मीठ मिरच्या एक दोन वेळा त्या दोघांवरून फिरवते. मीरा खाली मान घालून लाजते आणि आरव शांतपणे तिच्याकडे बघतो. आशा थोडं गंभीर होत बोलतात, या आल्या गेल्याची कोणाचीच नजर लागू नये. घरात सुख असतं तिथं दृष्टही लागते, म्हणून देवाजवळ एकच प्रार्थना, तुमचं नातं फुलावं आणि कायम असंच राहावं. ती मीठ मिरच्या फुंकर घालून माधवीच्या परत ताटामध्ये देते आणि आशा माधवीकडे बघतात आणि बोलतात, आशा हे घे आणि हे बाहेर नेऊन टाकून ये. माधवी ताट घेऊन हलक्या पावलाने बाहेर निघून जाते. आरव आणि मीरा एकमेकांकडे आशाचं हे वागणं बघून पाहतात. नजरेत काही न सांगता येणारी भावना असते. आरवच्या डोळ्यात अभिमान तर मीराच्या नजरेत नाजूक लाज मिसळलेली होती. तेवढ्यात आशा काकू हळू जगदीशरावांच्या शेजारी बसतात. त्यांनी मीराकडे प्रेमाने पाहत म्हटलं, मीरा बाळा, उद्या आम्ही तिघं, मी, जगदीश आणि आरव तुझ्या घरी येतो. तुझ्या आईशी प्रत्यक्ष बोलूया, तिचं मत जाणून घेऊया आणि तिला सगळं नीट समजावूनही सांगूया. एकदा तुझी आई तयार झाली की मग आपण थेट लग्नाचाच मुहूर्त काढू. मीरा थोडीशी चिंतेने बोलते, हो आई चालेल, पण मला भीती वाटते. आईला कसं सांगायचं हे समजत नाही आहे. ती समजून घेईल ना? आशा काकू हसत विश्वासाने बोलतात, मुलीच्या आईवडिलांना नेहमी आपल्या लेकीचं भलं हवं असतं गं. काळजी नको करूस, आम्ही आहोत ना तिचं मन जिंकायला. कदाचित ती लगेच तयार होणार नाही, पण आम्ही तिला समजावू. विश्वास दिला की आरव तुझं खूप छान सांभाळ करेल. शेवटी कोणत्याही आईवडिलांना हेच हवं असतं की त्यांच्या लेकीनं सासरी आनंदाने राहावं, ती सुखात राहावी. त्या थोडा क्षण थांबतात आणि पुढे म्हणतात, आणि मीरा एकदा तुझी आई तयार झाली ना, मग मी थेट गुरुजींना बोलवणार, मुहूर्त काढू आणि तयारीला सुरुवात करू. खूप कामं आहेत का आता, खूप धावपळ होणार आहे. जगदीशराव हसतात आणि बोलतात, अगं आशा, अजून लग्न ठरलेलं नाही आणि तुम्ही आता अगदी तयारीला लागलात. बघा बरं, तोपर्यंत तुमचा BP तरी वाढवू नका. हे ऐकून आशा काकू थोडा खवळलेल्या आवाजात उत्तर देतात, अहो तुम्ही गप्प बसा जरा, तुम्हाला काय माहिती आमचं, आम्हा बायकांना प्रत्येक छोटी छोटी गोष्ट पाहावी लागते. दागिने, साड्या, मेनू, मंडप सगळं काही. तुम्ही पुरुष फक्त वरवरची कामं करत असता, पण खरी जबाबदारी आमच्यावरतीच असते. आणि तुम्ही म्हणताय ना अजून लग्न ठरलं नाही म्हणून, पण मला खात्री आहे 2च दिवसात सगळं काही ठरणार. माझं मन सांगते मीराची आई त्या नक्कीच तयार होतील. फक्त आता कोणी नकारात्मक बोलायचं नाही बरं का, सगळं काही घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण हवं. आशाचे बोलणे ऐकून जगदीशराव हसतात आणि बोलतात, आशा, मला तर वाटतंय मीरा आणि आरव या दोघांपेक्षा तूच त्यांच्या लग्नासाठी सगळ्यात जास्त एक्सायटेड झालेली आहेस. जगदीशरावांचे बोलणे ऐकून मीरा हसून खाली बघते, तर आरव थोडा मिश्किल हसतो. तेच आशा काकू थोड्या भावनिक हसतात आणि बोलतात, हो का नाही व्हायचं, एकतर एवढ्या वर्षांनी माझा मुलगा माझ्या जवळ आला आहे आणि आता त्याचं लग्नसुद्धा ठरते. मला तर डब्बल आनंद झाला आहे आणि एवढ्या वर्षांनी आपल्या घरात असा मोठा समारंभ आहे, लग्न. तुम्हाला कल्पना आहे का या क्षणाची मी किती आतुरतेने वाट बघत होते? आता सगळं नीट पार पडलं की मी विचार करते कधी एकदा आरवचं लग्न होते आणि मी नातवंडांना खेळवते. हे ऐकून मीरा चकित होऊन पटकन आरवकडे बघते. आरव तिला मिश्किल डोळा मारतो. अर्थात त्याचा चेहरा बोलतो, चान्स घ्यायला काय हरकत आहे. मीरा एकदम डोळे मोठे करून त्याच्याकडे बघते. काय बोलतोयस रे तू, अशा नजरेने. ते जगदीश आशाला हसून बोलतात, अगं आशा, त्यांचं लग्न तरी होऊ दे गं बाई, तू तर आधीच त्यांच्या मुलांपर्यंत पोहोचलेली आहेस. जगदीशरावांचे बोलणे ऐकून सगळेजण हसू लागतात. बरं चला आता मीरा, तू सुद्धा आलेलीच आहेस तर छान जेवणाचा मेनू मी बनवते, मग मस्तपैकी आपण दुपारचा लंच सोबतच करूया, आशा काकू बोलतात. तेच मीरा हलकंसं हसते आणि बोलते, नाही नको आई, मी आता घरी जाते ना, उगीच मी आले की तुम्ही त्रास करून घेता, काहीतरी बनवत असता, नको मी जाते. आशा काकू आवाजात हलकंसं प्रेम दाखवत बोलतात, अगं बाळा त्रास कसला, तू आलीस म्हणजे आनंद होतो गं. तेवढा जगदीशराव मिश्किल हसत बोलतात, अगं मीरा, आत्ता सासू तुझे लाड करते आहे ते पुरवून घे, लग्न झालं की सासू कोणती असते ते तू बघशीलच मग. आशा थोडं हसत पण थेट बोलतात, अह काही काय बोलताय तुम्ही, मी आणि सासू होणार? अजिबात नाही. मी जरी मीराची सासू असले तरी मी तसं वागणार नाही बरं का. माझा जसा आरव आहे तशी मीरासुद्धा माझीच आहे, माझ्या लेकरांसारखी. माझं एकच मत आहे बघा, तुम्ही दोघं गुण्यागोविंदानं संसार करा. संसार म्हणजे नुसतं हसणं नाही का, भांडणही येतात, पण त्यातून नातं घट्ट होतं. आजकाल बरेच जण लव्ह मॅरेज करतात, पण मग पुढे जाऊन काही पटत नाही.
का? कारण समजून घेणं नसतं. एखादा चिडला तर दुसऱ्यानं शांत व्हायचं, थोडं पाऊल मागे टाकायचं. मी का बोलू असं दोघंही म्हणाले तर मग नातं फार लांबत नाही हो. मीरा, आरव, मी तुमच्यावर विश्वास ठेवते, पण परिस्थिती कशी येऊ दे. त्यामुळे भांडण झालंच तर त्याला घरातल्या चार चौघांमध्ये बोलून नाही वाढवायचं. रूममध्ये शांतपणे एकमेकांना सांगायचं, गैरसमज मनात ठेवायचे नाहीत, कारण एकदा का गाठी बांधल्या गेल्या की त्या उलगडणं फार कठीण असतं. म्हणूनच सांगते, प्रेमाने, समजुतीने, विश्वासाने संसार करा. हेच आमचं आईवडिलांचं स्वप्न असतं. आशा काकू हसत मीराकडे बघतात. आणि मीरा आता आलेलीच आहेस तर मस्तपैकी जेवण करून जा बरं. घाई काय आहे? तसंही तू घरी ऑफिसला जायचं म्हणून बाहेर पडलेलीस, मग दुपारी पुन्हा का निघायचं? आज निवांत बस, घरचं जेवण कर. मीराच्या चेहऱ्यावर हसू उमटलं, पण ती काही बोलणार इतक्यात आशा काकू पुन्हा बोलतात. आणि तसंही आषाढ संपत आलाय, श्रावण लागलाय की आपल्या घरात काही नॉनव्हेज होत नाही, मग पुढचं गणपतीपर्यंत काही मिळणार नाही बरं का. आजच हवंय तेवढं खाऊन टाक. मी ठरवलंय आज मस्त चिकन आणि मटण दोन्ही बनवणार आहे. श्रावण सुरू झाल्यावर अजिबात नको मला घरात नॉनव्हेज. जगदीशराव हसत हसतच बोलतात, हो ना, आशाला तर श्रावण, मार्गशीर्ष, चैत्र या महिन्यांमध्ये काही नॉनव्हेज केलं की मूडच जातो हिचा. त्यामुळे आजच कर, मस्त मेन्यू कर. सर्वंटला सांग चिकन आणि मटण दोन्ही आणायला. आशा डोळे वटारून सांगतात, हो हो सांगते मी, मला सगळं ठरवायचं असतं घरात. सगळ्यांची हसणं ऐकून मीरा खुदकन हसली. आशा पुढे आली आणि तिचा हात पकडत म्हणाली, थांब ना गं, माझ्या मदतीला तरी. मीरा हळूवारपणे बोलते, ठीक आहे आई, राहते मी आज, मस्त जेवण करूया आपण. आशा आणि मीरा दोघींनाही स्वयंपाकात खूप मजा येत होती. संपूर्ण किचनभर खमंग वास दरवळत होता. मीरा अगदी उत्साहाने चिकन तंदुरी बनवत होती. लालसर रंग, थोडीशी कोळशाची धूरसर चव आणि वरून लिंबू पिळलेलं. अगदी रेस्टॉरंटला मागे टाकावं असं तिने थोडीशी चिकन बिर्याणीसुद्धा तयार केली होती. सुगंधी बासमती भात, मसालेदार चिकन आणि वरून तळलेला कांदा आणि केशराची छटा. तिकडे आशा काकूंच्या हातून मटणाचा रस्सा एकदम झणझणीत झाला होता. त्यात खवखवीत मसाला, खोबऱ्याची पेस्ट आणि कोथिंबीर टाकून अगदी घरगुती स्वाद तयार झाला होता. त्याचबरोबर त्यांनी थोडा तांबडा आणि पांढरा रस्सा देखील केला. कोल्हापुरी स्टाईलमध्ये एकात भरपूर लाल मिरच्यांचा झणझणीतपणा आणि दुसऱ्यात नारळाचं सौम्य पण गोडसर चव. शेवटी गरमागरम ज्वारीची भाकरी, त्याचबरोबर कापलेला कांदा, लिंबाचं फोड आणि एखादं दोन ठेचा देखील. पूर्ण घरभर स्वाद, हास्य आणि स्वयंपाकाचा आनंद दरवळत होता. सगळा स्वयंपाक झाल्यानंतर मीरा आणि आशा काकू सगळं पदार्थ व्यवस्थित डायनिंग टेबलजवळ ठेवतात. भांडीसुद्धा सुंदर मांडलेली. एकीकडे एक आल्हाददायक शांतता आणि घरगुती ऊब. आशा काकू मोठ्या प्रेमाने हाक मारतात, आरव, अहो चला जेवायला या दोघंही. आरव हॉलमध्ये लॅपटॉपवर काम करत असतो, पण आईचा आवाज ऐकताच तो लगेच लॅपटॉप बाजूला ठेवतो आणि थोडा विसावलेला चेहरा घेऊन उठतो. त्याचबरोबर जगदीशरावसुद्धा पेपर खाली ठेवून येतात.
दोघंही डायनिंग टेबलजवळ येऊन आपापल्या खुर्चीवरती बसतात. सर्वंट प्रेमाने सर्वांना वाढायला सुरुवात करतो. मस्त तंदुरी चिकन, सुकं मटण, झणझणीत रस्सा, तांबडा पांढरा रस्सा, गरम गरम भाकरी, कांदा, लिंबू, काकडी हे ताट पाहून तोंडाला पाणी सुटलेलं होतं. जगदीशराव आनंदाने मीराकडे बघतात आणि बोलतात, वा मीरा वा, आज खूप दिवसांनी एवढा छान जेवण मिळालं बरं का. हे तंदुरी चिकन तर अफलातून झालंय, तुझ्या हाताला खरंच चव आहे. मीरा लाजून म्हणते, thank you बाबा. मीरा समोर बसलेल्या आरवकडे बघत होती. खरं तर तिच्या मनात एकच गोष्ट होती, तो तिच्या हातचं तंदुरी चिकन खातोय आणि त्याला ते खरंच आवडतंय का हे बघायचं होतं. जरी आरव काही बोलत नव्हता तरी तो अगदी लक्षपूर्वक शांतपणे ते तंदुरी चिकन चवीनं खात होता. मीरा मनातच म्हणाली, माझ्या हातचं तो पहिल्यांदाच खातोय आणि तेही तंदुरी चिकन. तिनं त्याच्यासोबत राहायला लागल्यानंतर कधीही डिश बनवलं नव्हतं, म्हणूनच आज त्याचं ते तंदुरी चिकन खाणं तिच्यासोबत खूप मोठं होतं. आरवने काही न बोलता केवळ नजरेतूनच तिला सांगितलं, खूप मस्त झालंय. हे पाहून मीराच्या चेहऱ्यावर नकळत एक मोठं गोड स्मित पसरलं. यांचा हा आखाड स्पेशल खूप मस्त सेलिब्रेट झाला होता. जेवण झाल्यानंतर सगळेजण निवांतपणे हॉलमध्ये परत येतात. मीरा आणि आशा काकू जेवायचं आवरून टेबलवर सगळं नीट ठेवतात. मीरा सगळ्यांना हसत हसत बडीशेप आणि खडीसाखर वाटते. घरात गोडवा आणि समाधान दरवळत असतं. सगळे आपापल्या जागांवर बसून गप्पा मारत असतात. आशा काकू अचानक आठवण करून देतात, अहो जेवण झालंय ना, आता औषध घ्या पटकन, विसरून जाल तुम्ही दोघं. जगदीशराव गालातल्या गालात हसतात आणि औषधासाठी उठतात. त्याचवेळी मीरा शांतपणे उठते आणि सौम्य आवाजात म्हणते, आई बाबा आता मी निघते हं. तुम्ही म्हणाला जेवण होईपर्यंत म्हणून थांबले, पण आता खरंच वेळ झाले, मी निघते. तिचं वाक्य पूर्ण होण्याआधी समोर बसलेला आरव अचानक तिच्याकडे पाहतो. काहीच न बोलता फक्त नजरेतूनच तो खूप काही सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्या डोळ्यात एक न बोललेली विनंती असते, नको जाऊस, थांब ना अजून थोडा वेळ. तो हलक्याशा डोळ्यांच्या इशाऱ्याने नाही नाही असं म्हणून तिला खुणावत असतो, जणू हळूच थांबवतोय तिला. पण इकडे मात्र मीराचं लक्ष आरवकडेच नव्हतं. ती आशा काकू आणि जगदीश काकांकडे फक्त बघत होती. तिथेच आरवला असं खुणवताना बघून आशा काकूंचं लक्ष आरवकडे जातं आणि त्यांच्या चेहऱ्यावर त्यांचं लक्ष जातं. तेव्हा त्या मिश्किल हसतात. मग मीराकडे बघत थोडंसं चिडवत म्हणतात, मीरा तुझा होणारा नवरा ना, त्याला मात्र अजून काही वेळ तुझ्याशी गप्पा मारायच्या वाटतं. तो तर तुला नजरेने थांबवत होता गं, मग तूही आता उगाच निघतेस, थांब ना अजून थोडा वेळ. आशा काकूंच्या त्या बोलण्यावर सगळ्यांचं लक्ष आरवकडे जातं. तो थोडासा गोंधळ होतो, पण चेहऱ्यावर नकळत आलेलं एक लाजरं स्मित सगळ्यांचा स्पष्ट जाणवतं. आशा काकू जेव्हा मिश्किलपणे म्हणतात, तो तुला नजरेने थांबवत होता, तेव्हा आरव थोडासा गडबडतो. त्यांच्या चेहऱ्यावर एक नकळत एक हसरा गोंधळ उमटतो. मीराच्या समोर तो काही स्पष्ट न बोललेला, पण आईच्या त्या बोलण्यामुळे सगळ्यांचं लक्ष त्याच्यावरती येतं.
त्याला जाणवतं की आईने त्याच्या नजरेतलं खरं अर्थ अगदी बरोबर ओळखला आहे. आणि मीरा मात्र अजूनही अनभिज्ञ होती, तिला काहीच समजत नव्हतं. तो थोडासा गडबडत पटकन म्हणतो, नाही आई, काही विशेष नाही, म्हणजे मी तिला थांब म्हणणारच होतो खरंच, पण कारण असं होतं की ऑफिसचं एक महत्त्वाचं काम आहे, त्याच्याबद्दल मला तिच्याशी थोडं बोलायचं होतं, बाकी काही नाही. तो बोलतो खरा, पण बोलण्यात एक प्रकारची घाईघाई स्पष्टीकरण द्यायचा प्रयत्न असतो. ते ऐकून आशा काकू मिश्किल हसत विचारतात, अच्छा ऑफिसचं काम म्हणे, खरंच का? फक्त ऑफिसचं काम आहे की आणखीन काही खास कारण आहे? त्यांचा टोन अगदी हळूवार चिडवणारा असतो. आरव थोडासा गोंधळतो, पण चेहऱ्यावर कळून चुकलेलं हास्य दडवत तो लगेच लॅपटॉपकडे बोट दाखवत म्हणतो, आई तू काय बोलतेस गं, मी लॅपटॉप घेऊन बसलो होतो ना, ऑफिसचं काम आहे, मी जरा तिला एक दोन गोष्टी सांगायच्या होत्या बस. तो म्हणतो खरा, पण त्याचा टोन, त्याचं अचानक स्पष्टीकरण देणं आणि चेहऱ्यावर उमटलेला गोंधळ हे सगळं काहीतरी लपवतोय असं सांगत होतं. तेवढ्यात जगदीशराव हसतात आणि बोलतात, आरव, ऑफिसच्या कामासोबत जर बायकोसोबत थोडा वेळ घालवायचा असेल तर नक्की घालव बरं का, आमची त्यासाठी काहीही हरकत नाही. तसंही माझी औषधं घेण्याची वेळ झालेली आहे, मी माझ्या रूममध्ये जात होतो. आणि लगेचच आशासुद्धा त्यांच्याबरोबर उठते आणि म्हणते, हो ना, आणि मीसुद्धा येतेच तुमच्या रूमसोबत, चला आपण त्यांना थोडा क्वालिटी टाईम घालवू देऊ. आरव थोडासा लाजत म्हणतो, आई बाबा काय बोलताय तुम्ही? जगदीशराव मोठ्या मिश्किल हसत म्हणतात, अरे यात लाजण्यासारखं काय आहे, तुझ्या हक्काची होणारी बायकोच आहे ना ती, मग तिच्यासोबत वेळ घालवणं अगदी स्वाभाविक आहे आणि घरातली परिस्थिती समजून घेणंसुद्धा गरजेचं आहे. आता इतकी मोठी हवेली आहे तर मीरा बिचारी अजून नीट फिरलेली नाही आहे, घे ना तिला तुझ्या रूममध्ये, दाखव थोडंसं आपल्या आयुष्याचं अंतरंग. आशासुद्धा हसतच पुढे येते आणि म्हणते, आहो काय हो, किती चिडवता पोरांना, नवीन आहेत अजून, लग्न होणार आहे त्यांचं, अजून काही झालेलं नाही, पण खरं सांगायचं तर आम्ही आल्याने दोघं जरा अवघडलेपणाने दिसत आहेत, म्हणूनच आता आम्ही जातो आमच्या रूममध्ये. ती थोडं खालच्या सुरात हसून मीराकडे बघत ते आणि म्हणते, बाळा वरती आरवची रूम आहे ना, त्या रूममध्ये जावा, तिथे कोणी येणार नाही, आपले सर्वांना सगळे खालीच असतात, तुम्ही दोघं वरतीच आहात, मस्त गप्पा मारा. जगदीशराव आणि आशा हसत हसत त्यांच्या खालच्या रूममध्ये निघून जातात. आरव आणि मीरा एकमेकांकडे पाहतात. दोघांच्याही नजरेत हलकीशी लाज, थोडंसं हसू. आशा आणि जगदीशराव नुसतेच त्यांच्या रूममध्ये गेलेले असतात. आरव नकळत मीराच्या हातात आपला हात घेतो आणि तिच्याकडे प्रेमाने बघतो. मीरा त्याला थोड्याशा रागावलेल्या नजरेने बघते आणि हलक्या हाताने त्याच्या हातावर एक चापट मारते. अहो काही तुम्हाला समजत नाही का? आई बाबा समोर असताना असं वागायचं नसतं, ते समजत नाही का तुम्हाला? एवढं भेटणं गरजेचं होतं का? सकाळपासून मी इथेच आहे, तुमच्यासमोर होते ना?
आरव हलकासा हसत थोडं मिश्किलपणे बोलतो, मीरा तू समोर होतीस पण माझ्याजवळ थोडीच होतीस. सकाळपासून फक्त बाबांशी बोलत होतीस तू, माझ्याकडे बघणं तर लांबच, नीट एक वाक्यसुद्धा बोलली नव्हतीस माझ्याशी. मीरा ओठावत बोलते, अहो तुमचे आई-बाबा समोर होते, मी का तुमच्याकडे एकटक बघत बसू का, की तुमच्याजवळ येऊन चिटकून बसू? काहीही बोलता हा तुम्ही. आरव थोडा शांत होऊन हलक्या स्वरात बोलतो, मीरा मी काय म्हणतोय, आपण 2 मिनटं तरी माझ्या रूममध्ये जाऊया का? फक्त बोलायला, बाकी काही नाही हं. मीरा डोळे मोठे करत दबक्या आवाजात बोलते, तुम्ही ना खरंच लाज वगैरे शिल्लक ठेवली का? आईबाबांनी एकदा काही बोललं की लगेच मला रूममध्ये घेऊन जायचं तुम्हाला? अजून आपलं लग्न झालं नाही आहे, थोडं भान ठेवा, त्यांना काही वाटेल. आरव गंभीर होत तिचा हात धरत बोलतो, त्यांना काही वाटणार नाही मीरा, त्यांनी आपल्याला परमिशन दिले आणि तसंही आपल्या लग्नाच्या आधी आपण एकत्र सिंगापूरमध्ये रूम शेअर केलेली आहे, तेव्हा तर तू काही बोलली नव्हतीस. मीरा आवाज थोडा दबवत ओढून घेत बोलते, हो पण तेव्हा परिस्थिती वेगळी होती, आता वेगळी आहे. आरव हळूवारपणे डोळ्यात ओढ घेत स्पष्टपणे बोलतो, मी थोडीच म्हणतोय की एक रात्र राहा, फक्त काही वेळ थोडं बोलूया बसूया, काय माहिती तू पुन्हा कधी येशील. मला तर वाटतं आता थेट लग्न झाल्यानंतरच तू इकडे घरी येशील, म्हणून म्हणतोय चल ना मीरा प्लीज. मीरा ओठ आवळून नखरेलपणे बोलते, आरव असंच तुमचं कायम असतं, सारखं मला इमोशनल ब्लॅकमेल करत असता. मी लग्नानंतर इथे घरी येणार आहेच की, ऑफिसमध्ये सुद्धा आपली भेट होणारच आहे. असं जसं बोलता की मी तुम्हाला भेटणारच नाही आणि तुम्ही आता तुमची कामं करा, वर्क फ्रॉम होम घेतलं आहे ना. आरव हसत लॅपटॉप बंद करत बोलतो, मीरा काम काय होतच राहील, चल ना आता. आरव मीराच्या कमरेवरती हात ठेवतो. बापरे, आरव राजाध्यक्ष असं म्हणतायत की काम होतच राहील. मी खरंच स्वप्न तर बघीन नाही. मी ऐकलं होतं की कामाच्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहात, पण आज सकाळपासून बघते तुम्ही टाइमपास करताय. लॅपटॉप समोर असतोय पण लक्ष कुठे माहिती नाही. आरव उठत तिच्याकडे येत बोलतो, हो ना, कारण तू इथे आहेस मीरा. तू इथे असलीस की मला कामात लक्षच लागत नाही, माझं लक्ष सारखं तुझ्याकडे जात आहे. आरव बोलता बोलता तिच्या कमरेवरती हात ठेवतो आणि हळूच तिला जवळ ओढतो. मीरा एकदम चकित होते आणि आजूबाजूला नजर टाकते. मीरा थोडीशी घाबरलेली पण खुसखुशीतपणे बोलते, अहो आरव, आपण हॉलमध्ये आहोत ना, हे आपलं जुनं घर नाही आहे, इथे चार चौघं बघतायत, सर्वंट्स पण आजूबाजूला आहेत. आरव थोडं मिश्किल हसत बोलतो, ते त्यांचं काम करतात, आपण आपलं प्रेम करत आहोत. मीरा त्याचा हात झटकत लाजून बोलते, आता खरंच वेळ आलेली आहे तुम्हाला तुमच्या रूममध्ये ढकलायची. तुम्ही काय इथे कधी काय कराल सांगता येत नाही. मीरा पटकन लॅपटॉप त्याच्या मांडीवरून उचलते, बंद करते आणि पुढे चालू लागते. आरव तिच्या पाठीमागे चालू लागतो. ती थेट वरच्या रूममध्ये येते आणि आरवही मागून येतो. मीरा बेडवर लॅपटॉप ठेवते. इतक्यात आरव पटकन दार बंद करतो आणि पाठीमागून येऊन तिच्या कमरेला हात घालून घट्ट मिठीत घेतो. आरव हळू आवाजात बोलतो, तू अशी रागवलीस की मला अजूनच जवळ घ्यावं वाटतं का तुला? काय करू मीरा, तूच माझं लक्ष हलवत असतेस.
आरवचे बोलणे ऐकून मीराला लाजल्यासारखं वाटत होतं, पण ती खोटं खोटं रागवत बोलते, आरव सोडा ना, किती त्रास देता. आरव हसत तिच्या कपाळावरती हलकासा किस घेत बोलतो, मीरा खरंच सांगतोय, कधी एकदा आपलं लग्न होत आहे असं झालंय ग मला. मग ना फक्त 24 तास तुझ्याशी गप्पा मारेन, तुझ्यासोबत फक्त रोमांस करेन, फक्त तू आणि मी. मीरा हात क्रॉस करत मिश्किलपणे बघते. हो का? आणि बिझनेस? तुमच्या पाठीमागे एवढा मोठा उद्योग आहे, तो कोण सांभाळणार आहे? आरव डोळे मिचकावतो आणि बोलतो, ते बघू की नंतर, पण आधी मला माझी होणारी बायको बघू दे. तो बोलता बोलता एकदम तिचा हात पकडतो आणि दोघे बेडवरती पडतात. आरव खाली आणि मीरा थेट त्याच्या अंगावरती. अचानक झालेल्या या क्षणाने दोघंही काही क्षण स्तब्ध होतात. मीराचे केस आरवच्या चेहऱ्यावर सांडलेले, तिचा चेहरा अगदी त्याच्या चेहऱ्याच्या वरती. दोघांचे श्वास एकमेकांच्या श्वासात मिसळतात. काही क्षण तशीच नजरानजर. आरव हलकं तिच्या केसांच्या रेषांमध्ये बोट घालतो. आरव तिच्या कपाळावर पडलेले केस अलगद हाताने घेतो आणि तिच्या कानामागे सारतो. त्याचे स्पर्श इतके नाजूक असतात की मीराच्या अंगावर सरसरून रोमांच उठतो. आरव हळूवार आवाजात तिच्या डोळ्यामध्ये बघत बोलतो, माझ्या होणाऱ्या बायकोला जवळ घ्यावंसं वाटतंय. किती दिवस झाले मी असं मन भरून तुला जवळ घेतलंच नाही. त्याच्या आवाजात हळवटपणा, प्रेम आणि ओढ स्पष्ट जाणवते. मीरा त्याचं बोलणं ऐकते आणि हलकीशी लाजते. ती नजर खाली झुकवते, पण चेहऱ्यावर एक गोड हास्य फुललेलं असतं. आरव तिला हळूच पुन्हा नीट बेडवर आडवं करतो आणि स्वतः तिच्यावर थोडासा झुकतो आणि तो तिच्या अगदी जवळ येतो. त्याचे दोन्ही हात तिच्या शेजारी बेडवर टेकलेले असतात. त्याच्या दोन्ही हातांच्या मध्ये फक्त मीरा असते. दोघांचे श्वास एकमेकांवर जड होत चाललेले. मीरा आता पूर्णपणे त्याच्या नजरेत हरवून गेलेली असते. तिचे डोळे थोडेसे भिरभिरलेले, पण आरववर स्थिर होणारे आणि आरव तिच्या चेहऱ्याकडे प्रेमाने बघतो. हळूहळू तो तिच्या चेहऱ्याकडे झुकतो. त्याच्या गरम श्वासांचा स्पर्श मीराच्या गालावर, ओठांवर जाणवू लागतो. ती डोळे मिटते. आरव मीराच्या चेहऱ्याकडे पाहतो, तिच्या डोळ्यात स्वतःला हरवून टाकतो आणि मग हळूवारपणे तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवतो. त्या एका क्षणात दोघांचं जग थांबून गेलं असतं. केस हळूहळू खोल होत जातो. आरवच्या बोटांमध्ये मीराचे केस अडकलेले असतात. तो गोंजरतो आणि मीरा त्याला पूर्णपणे रिस्पॉन्स देत असते. तिचे हात त्याच्या पाठीवरून फिरत असतात. एक हलक्या मऊ स्पर्शाने दोघांची मनं एकमेकांमध्ये विरघळतात. काही क्षणांनी आरव तिच्या ओठांपासून थोडा दूर होतो आणि हळूच तिच्या अंगाला बिलगत बाजूला सरकून तिला आपल्या मिठीत घेतो. दोघंही एकमेकांशी लपेटून बेडवर शांत पडून असतात. हृदयाचे ठोके, श्वासांचे वजन आणि न बोललेले शब्द हे संवाद बनून राहतात. खूप वेळ दोघं एकमेकांची उपस्थिती अनुभवतात. मग आरव तिच्याकडे बघत हलक्याने तिच्या गालावर एक किस घेतो आणि म्हणतो, मीरा, आपली ही रूम, आपलं घर तुला कसं हवं आहे ते सांग. काही बदल करायचे असतील, काही डेकोरेशन, रंग, काही, फक्त तू सांग, तू हवी तशी करूया. मीरा हसते, डोळे ओलसर होतात. ती हलक्याने म्हणते, आरव, मला खरंच काही नको. तुम्ही मला जे दिलं आहे ना ते माझ्या सगळ्या अपेक्षांपेक्षा जास्त आहे. मी ज्या घरामधून आले आहे तिथून थेट स्वप्नात पोचले असं वाटते मला. एक साधी केअरटेकर होते आणि त्या प्रवासामुळे तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये आलात.
आज मी इथे आहे, तुमच्या मिठीत, तुमच्या घरात, तुमच्या हृदयात. मला अजून काही नको आहे आरव, फक्त तुमची साथ आणि तुमचं प्रेम हेच कायमचं हवं आहे. ती बोलताना आरव तिच्याकडे पाहत राहतो. त्याच्या डोळ्यात प्रेमच प्रेम भरलेलं असतं. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि अलगदपणे म्हणतो, मीरा, माझं प्रेम, माझी साथ हे सगळं तुझ्यासाठीच आहे. कधीही कमी होणार नाही, उलट दररोज वाढत जाईल. I promise, कायम तुझ्यासोबत राहीन. मीरा हसत बोलते, हेच तर मला हवं आहे. बाकी हे घर हे तर आधी स्वप्नासारखं आहे, माझ्या कल्पनेपेक्षा खूप सुंदर. त्यात काही चेंजेस नको, जे आहे ते असंच राहू दे. आरव हलकंसं हसतो, बरं, जसं तू म्हणशील तसं. आणि मग पुन्हा तिला हृदयाशी घट्ट मिठीत घेतो. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला? काहीच कमेंट्स केल्या नाही तर कसं चालेल? चटकन सांगा, मीरा आणि आरवच्या गोष्टीत तुम्हाला आज काय भारी वाटलं? कारण उद्याचा भाग, oh no, full drama mode on. मीराची आई नक्की काय म्हणते, होकार की नकार, का अजून काही भन्नाट प्लॅन करावा लागतोय? हे सगळं काही तुम्हाला फक्त आणि फक्त उद्याच्या भागामध्ये बघायला मिळेल. आणि मग परवापासून सुरू होईल लगीन घाई. म्हणजे काय, भन्नाट भाग येणार आहेत. साखरपुडा, शॉपिंग, हळद, मेहंदी आणि अर्थातच आरव आणि मीराचे तुम्ही जे बघत आहात ते लग्न, रोमॅन्टिक मुमेंट्स. तर तुमचं काम एकच, आपल्या कथेला नक्की कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. कारण आरव आणि मीरासाठी तुमचा प्रत्येक लाईक म्हणजे त्यांच्या प्रेमाला मिळणारा एक आहेर आहे. काहीतरी स्पेशल गिफ्ट द्यायचं आहे ना, तर ते तुमच्या कमेंट्समध्ये दिसलं पाहिजे बरं का. कारण आता आरव आणि मीराचं लग्न ठरलं म्हणजे मग तुमचासुद्धा आहेर तिथेपर्यंत पोहोचायला हवा बरं का. बाकी गाईज, तुम्ही आखाड स्पेशल काही केलं की नाही, शेवट केला की नाही, नक्की ते सुद्धा कमेंट्स करून सांगा. बाकी आजचा भाग छोटा होता मला माहिती आहे, पण उद्याचा भाग मोठा असणार आहे. कारण मीराची आई तयार होते की नाही हे सगळं काही तुम्हाला तिथे बघायला मिळणार आहे. मी कथा उगीचच लांबवत नाही बरं का, योग्य वेळेवरती योग्य ते पॉईंट्स मी घेत आहे. त्यामुळे त्यांच्या लग्नाचे पार्टसुद्धा लवकरच सुरू होतील, कदाचित परवापासूनच. चालतंय, bye, take care, good night.